कृषी क्षेत्राच्या डिजिटलायझेशनसाठी सरकारकडून शेतकऱ्यांची नोंदणी सुरू करण्यात आली असून त्यांना युनिक ओळखपत्र म्हणजेच फार्मर आयडी दिला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली नोंदणी करून फार्मर आयडी काढून घ्यावा असं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलंय. राधानगरीच्या तहसील कार्यालयात आयोजित बैठकीत त्या बोलत होत्या. राधानगरी तालुक्यातील महा ई सेवा केंद्र सेतू चालक यांची राधानगरी तहसील कार्यालयात बैठक घेण्यात आली. तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांची फार्मर आयडी काढण्याच्या सूचना यावेळी तहसीलदार अनिता देशमुख यांनी महा ई सेवा केंद्र चालक आणि सेतू चालकांना दिल्या. फार्मर आयडीमुळे शेतकऱ्यांना सरकारी योजनांचा लाभ थेट खात्यावर मिळणार असून अनुदान, पीक विमा आणि कृषीविषयक अन्य सुविधा सहज उपलब्ध होतील. या ओळखपत्रामुळे शेतकऱ्यांची अधिकृत नोंदणी होऊन त्यांची माहिती डिजिटल स्वरूपात राहणार आहे. फार्मर आयडी काढण्यासाठी संबंधित शेतकऱ्याचा आधार कार्ड, सातबारा उतारा, मोबाईल नंबर आवश्यक असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान सरकारच्या या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना योजनांचा लाभ मिळवण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी फिरावं लागणार नाही. एकाच ओळखपत्राद्वारे त्यांना सर्व सुविधा मिळतील. त्यामुळे राधानगरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी त्वरित नोंदणी करावी असं आवाहन गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील यांनी केलंय. राधानगरी तालुक्यातील ग्रामपंचायतींना याबाबत सूचना दिल्याचं त्यांनी सांगितलं.